आणि महाराष्ट्र कलावंत न्याय हक्क समितीची अध्यक्ष आहे. शिवाय ऋतुजा ब्युटी पार्लर महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने गेली पस्तीस वर्ष मी पुण्यामध्ये काम करते. ही माझा छोटासा मी परिचय दिला आणि आजचा माझा एक वाढदिवस, मला असं वाटलं की आपण केक आणतो आणि तो यांच्याबरोबर साजरा करावा असं मला वाटलं, म्हणून मी आज तुमच्या भेटीला आली. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित माझे सगळे आई वडील आणि माझे हे छोटे छोटे माझे मुलं म्हणू की नातू म्हणू असे काही सगळे आहेत या वयाचे, त्यांना माझा मोठ्यांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद आणि सगळ्या आजींनाही माझा नमस्कार. आज या ठिकाणी आल्यानंतर मला खरं डोळ्यात थोडं पाणी आलं, वाईट वाटतं या गोष्टींचं थोडंसं, पण आनंद मनवायचा आहे. अश्रू न गाळता आनंद तुमच्याबरोबर साजरा करावा असं मला वाटतंय. आणि ह्या सगळ्या लोकांचं बघितलं एक मी, यांच्या चेहऱ्यावर सगळ्यांचे हसू आहे. त्या आजींना मी ओळखतही नव्हते ह्या सगळ्या आजींना, पण आल्यानंतर त्यांनी माझ्याकडे बघून इतकं छान स्माईल केलं तर मला खरंच आनंद वाटला. आजोबांनाही मी ओळखत नाही आहे, पण हे सगळे माझ्या वडिलांसारखेच आहेत आणि छान वाटतंय तुमच्याबरोबर आजचा मला माझा एक छोटासा आनंद मी तुमच्याबरोबर साजरा करते. आपण घरी केक आणतो, या मुलांना माहीत नसेल केक वगैरे घरी ते आणता नाही आणत, मला नाही माहिती, पण आमच्यासारख्या लोकांकडे याचा फार मोठा सेलिब्रेशन असतो. एक केक आणतात चार पाचशे रुपयाचा आणि तो कापायचा, कटिंग करायचा आणि नंतर ते तोंडाला लावायचा, एकमेकांच्या तोंडाला फासायचा, त्याचा काय आनंद म्हणवायचा. हे असले घाणेरडे प्रकार करू नये असं मला वाटतं आणि तो आनंद ह्या लोकांबरोबर साजरा करायला पाहिजे. खरं ते चुकीचं आहे केक कापणं, त्याला सुरी लावणं. आपण शस्त्राने कधी आपलं आयुष्य खराब.